चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता Chaitanya matching centre, new Satkar hotel road, S T stand समोर, Kudal. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी सोळा.
Ratnagiri त कोरोना जे एन वन व्हॅरिएंटचे चार नवीन रुग्ण आढळले, त्यामुळे आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. Ratnagiri त कोरोनाच्या नव्या जे एन वन व्हॅरिएंटचे चार रुग्ण आढळल्याची अधिकृत माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. तोंदे, कसोपानी, राजीवडा या गावात रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे. Ratnagiri त जे एन वन व्हॅरिएंटचे रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. कोरोनाची लक्षणे आढळल्यास तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्रामधून अँटीजेन टेस्ट करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. तपासणी करण्यात आलेल्या शहाऐंशी जणांमधून चार रुग्णांना याची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. या रुग्णांना संस्थात्मक विलगीकरणामध्ये ठेवण्यात आलंय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.